जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्हा शिवजयंती उत्सव समितीतर्फे सर्वपक्षीय कार्यकारिणी व काय कार्यक्रम होणार आहेत याचं रूपरेषा ठरवण्यासाठी आजची पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. त्यात यंदाचे 2026चे अध्यक्षपदी किशोरदादा शितोळे, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे उर्वरित कार्यकारिणीसुद्धा त्या ठिकाणी निवडण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे यावर्षी शिवजयंतीनिमित्त विविध उपक्रम या ठिकाणी शिवजयंती महोत्सव समिती हा साजरा करणार आहेत. 14 फेब्रुवारीला वेरूळ तिथं गडीवर साफसफाई अभियान त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे 15 फेब्रुवारीला शहरातील जितके बी महापुरुषाचे पुतळे असतील त्याची साफसफाई करणार आहेत. ते सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत ती साफसफाई शहरातील पुतळ्याची करणार आहोत. त्याचप्रमाणे 16 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवरायाचे विविध वस्तूसह अभिवादन आणि व्याख्यान त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे 17 फेब्रुवारीला सांस्कृतिक कार्यक्रम क्रांती चौक तिथं संध्याकाळी त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे 18 फेब्रुवारीला दीप उत्सव हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी दीप उत्सव त्या ठिकाणी पाळणा ठेवला जाणार आहे आणि जन्मोत्सव सोहळा त्या ठिकाणी क्रांती चौक तिथे पार पडणार आहेत. आणि रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी आतिषबाजी 18 तारखेला करण्यात येणार आहे. आणि 19 फेब्रुवारीला सकाळी 9 वाजता अभिवादन होईल. सर्वपक्षीय आमदार, खासदार, पालकमंत्री त्या ठिकाणी उपस्थित राहतील, आमदार असतील, सर्वांची उपस्थित त्या ठिकाणी अभिवादन होईल आणि मिरवणुकीला सुरुवात होईल. आणि दिवसभर त्या ठिकाणी ज्या रॅल्या येतात त्याचं स्वागत आणि पवाड्याचा कार्यक्रम असेल किंवा व्याख्यानाचा कार्यक्रम असेल, दिवसभर त्या ठिकाणी चालणार आहे.
या माध्यमातून काय आव्हान करणार शहरवासियांना?
शहरवासियांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आवाहन असं करण्यात येतं की बाबा जे वाद्य असतात ते नियमाने त्या ठिकाणी आलं पाहिजे, ज्या रॅल्या असतील त्या नियमाने त्या ठिकाणी असलं पाहिजे आणि शिस्तीने यंदाची शिवजयंती साजरी करावी असं आवाहन शिवजयंती उत्सव समितीतर्फे करणार आहोत.
ओके.
काय विशेष आकर्षण असणार?
यावर्षीचं छत्रपती शिवाजी महाराजच्या जयंतीनिमित्त शिवकालीन शस्त्र जे आहे चालवण्याचे प्रत्यक्ष दाखवण्याचा उपक्रम मोठ्या प्रमाणात घेण्याचा ठरवलेला आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर हे नाव झाल्यानंतर ही पहिलीच जयंती असणार आहे, म्हणून या जयंतीचा अजून उत्साह मोठा आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा उत्सव समिती आदरणीय आमचे मार्गदर्शक पृथ्वीराज भाऊ पवार यांनी चालू केलेला हा शिवजयंतीचा उत्सव तो आता गेल्या 70 1970पासून चालू आहे ना? 70पासून किती झाले?
57 वर्ष.
57 वर्षे झाले. तर ह्या वर्षापर्यंत चालू, अविरत चालू आहे आणि याच्यापुढं सुद्धा चालू राहावं म्हणून ती जी परंपरा त्यांनी ती घालून दिली, याच्यापुढं सुद्धा ती तशीच पाळल्या जाईल. आणि एकमेव उत्सव समिती अशी की ती प्रत्येक पक्षाला रोटेशनप्रमाणे न्याय दिला जातो आणि त्या पक्षाचा अध्यक्ष हा शिवजयंतीचा अध्यक्ष असतो. अध्यक्ष म्हणजे त्या पक्षाचा कार्यकर्ता हा किंवा अध्यक्ष ह्या कार्यकारिणीचा अध्यक्ष असतो. म्हणून ह्यावर्षी छत्रपती संभाजीनगर ह्या जयंती उत्सव समितीचे भारतीय जनता पार्टीचे किशोरदादा शितोळे, जे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये महानगरपालिकेमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये 57 नगरसेवक निवडून आले आहेत. आमचे अतुल सावे साहेब असतील, डॉक्टर कराड साहेब असतील, केनेकर असतील आणि शितोळे साहेब असतील आणि त्यांना हा मान मिळाला. मला असं वाटतं ही मोठी गोष्ट आहे की छत्रपती संभाजीनगरची पहिली महानगरपालिका आणि पहिले नामकरण झाल्यानंतर अध्यक्षाला हा मान मिळणं, मला असं वाटतं की हा खरंच बहुमान आहे आणि त्याच हिशोबानं ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी होईल.
ओके.